नमस्कार, मी Umesh Patil with farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशात तुम्ही सर्व मजेत आहेत ना? तुमच्या कोंबड्या कशा आहेत? सर्वांच्या मजेत आहेत ना? तर मित्रांनो, मजेतच पाहिजेत. तर मित्रांनो, आज आपण दाखवणार आहेत रात्रीचं नियोजन. म्हणजे आपल्या इथे पिल्लं निघायला सुरुवात झाली. पण आता काय झालं की खूप असा वेळ झाला आहे, म्हणजे जवळपास सकाळचे सव्वा नऊ वाजलेत आणि मला जायचं आता आपल्या शॉपमध्ये. तर त्याच्यामुळं कसं आहे की मला आता दिवसभर हा टाईम भेटणार नाही, तर मी आता येणार ते रात्री. तर रात्री आल्यानंतर कशा पद्धतीने आपण नियोजन करतो, ऑलरेडी आपण सगळ्या गोष्टी दाखवत असतो. तर आज रात्री आपण पिल्लं कलेक्ट करून ती ब्रूडरमध्ये कशी शिफ्ट करणार, त्याच्या आधी काय काय तयारी करायला लागते, ह्या सर्व गोष्टी आपण या तुम्हाला दाखवणार. ते व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, पूर्ण रात्र आहे इथे बघत असाल, इकडे आपण पंप पण घेतला आहे. चुना मारायचं काम चालू झालं, कारण शॉपमधून आलो आणि चुना वगैरे मारला, पूर्ण ब्रूडर तयार करून घेतला. आता चुना ओके झाला, आता कोरसरींची फवारणी करतो. त्याच्यानंतर बल्ब वगैरे आपण चालूच ठेवला आहे सर्व गोष्टी. तर ह्या पद्धतीने मित्रांनो आपल्याला रात्र दिवस करून आपल्याला आपल्याकडे आता पिल्लं निघाले तर ती त्यांची सोय करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर आपल्याला खूप असा लॉस होऊ शकतो. रात्रभर त्या डब्यामध्ये जर एक्स्ट्रा राहिली तर त्या डब्यामध्ये काय होतं की कोंबडी एकात एक दोन कोंबड्या बसल्या तर ही पिल्लं मरू शकतात. त्या पद्धतीने आपल्याला ह्या सर्व गोष्टी कराव्या लागतात. पिल्लं निघायला सुरुवात झाली. इकडे आपण पिल्लं काढायला सुरुवात केली. पिल्लं इकडे इकडे दोन पिल्लं इकडे बघत असाल तर इकडे टोचे मारलेले आहेत, पिल्लं निघतील. इकडे तीन आहेत. इकडे बघा, इकडे आत्ता जस्ट काही निघालेत, तर ती जस्ट निघाले ती नाही घ्यायची आपल्याला, ती सुकायला तशीच ठेवून द्यायची. हे बघा, हे जस्ट निघाले. इकडे बघा, हे आता हे दोन जे निघालेत ते सुकून ठेवा, त्याच्यातच ठेवून देऊयात.
बघा, जी सुकलेत पूर्ण तीच काढून घ्यायची, बाकीची दुसऱ्या दिवशी काढून घ्यायची. हे बघा मित्रांनो, दाबून पिल्लू एक मेलं. ह्याच्यासाठीच पिल्लं वेळच्या वेळी काढून घ्यायची, जशी सुकली की लगेच काढून घ्यायची. आता हाच प्रकार होतो. हे बघा, एक पिल्लू मेले, कारण डब्यामध्ये जागा थोडी कमी होते, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होतो. ओय, याच्यामध्ये बघा दिसेल तुम्हाला, भेटेल ना का बघा, याच्यामध्ये ब्लड लाईन दिसतात बघा, त्या ब्लड लाईन्स असतात. आता विशेष सांगायचं म्हणजे ही काय आहे, ही रेती आहे, म्हणजे दगड आहे, जी क्रश सँड असते ना ती आहे आणि तूच आहे. तर ही पिल्लं तुम्ही बघत असाल तर पिल्लं निघतातच आहेत. हे बघा, आणि इकडे सुद्धा आता हे इकडे तुम्हाला दिसत असेल. तर ह्या पद्धतीने आता हे पण सुकलेलं आहे, हे पण घेऊया आणि ही अंड्यावर कोंबडी पुन्हा ठेवूया. इथे अजून अंडी पिल्लं नाही काढलेली. हे बघा, पिल्लच पिल्लं मित्रांनो. एकाच वेळेस जास्त कोंबड्या ठेवल्या की हाच फायदा होतो. दुसरा टप लागेल पुन्हा, दुसरा टप घेऊन येईल. तर आता ह्याच्यामध्ये पण तुम्हाला रेतीच दिसत असेल. कोंबडी आहे ती, तिची जास्त लाड करण्यात अर्थ नसतो. सगळे याच्यामध्ये कोंबड्या काढतात पिल्लं. हे बघा, हे बऱ्यापैकी याच्यातले पक्षी सुकायचे, आपण पूर्ण सुकल्यानंतरच काढून घेऊयात. इकडे नाही, याच्यामध्ये इकडे सुद्धा नाही. एकाच डब्यात असतील ना. हे बघा, ही आपली नेकड नेक आहे आणि हिने किती किती पिल्लं काढलेत, अजून एक पण पिल्लं नाही काढलेली. इथे पण नाही. एवढी पिल्लं निघालेत, एवढी पिल्लं निघालेत. आता मोजूयात किती पिल्लं आहेत. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस. नाही बरोबर. हम्म? पेपर अंथरायचं काम चालू आहे. तीन थर लावून घ्यायचे आहेत. एकटाच व्हिडिओ करतोय आणि पेपर अंथरून घेतोय. चला, जमत नाहीये, व्यवस्थित करून घेतो. मित्रांनो हे बघा, निकल निक गलांड्या फुल ब्लॅक एक आहे आणि हे गलांडे निघाले, दोन गलांडे निघालेत. तर आता बघू शकता, तर ह्या पद्धतीने समजा हे केलं आणि ह्या पिल्लाचे पाय खाली जात आहेत, म्हणजे हा शंभर टक्के भविष्यामध्ये कोंबडा होणार आहे. हा सुद्धा कोंबडाच आहे.
हा सुद्धा कोंबडाच, हा सुद्धा कोंबडाच, हा सुद्धा कोंबडाच. सर्व कोंबडीच होतात काय? ही कोंबडी आहे बहुतेक. सब मुर्गेच मुर्गे हो रे. हम्म, हे बघा, ही कोंबडी आहे, ही पाय वर करते ना, ही कोंबडी आहे. ही बघा, ज्याचे पाय वर जातील ना ती कोंबडी. हा सुद्धा कोंबडाच आहे. हे बघा, हिचे पाय वर जातात ना. हम्म, हे बघा, ही कोंबडी आहे, हिचे पाय वरच राहतात बघा, हिचे पाय वरच राहिले, ही कोंबडी आहे. तर ह्या पद्धतीने ओळखतात. जवळपास सत्तर ऐंशी टक्क्याचा आसपास आपण अंदाज लावू शकतो की मेल फिमेल निघू शकतो. बाकी कन्फर्मच सांगू नाही शकत.